हेरले येथे हनुमान जन्मोत्सव व पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं हनुमान जन्मोत्सव व पालखी सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमानं व भक्तिभावानं मोठ्या उत्साहानं संपन्न झाला. शुक्रवारी रात्री भजनी मंडळ यांच्या वतीनं गुंडोपंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली भजन गायन कार्यक्रम संपन्न झाला. शनिवारी पहाटे 5 वाजता राजू गुरव, बंडू गुरव यांनी पूजा, मंत्रपठण, पुष्पांजली व अभिषेक घालून धार्मिक कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सकाळी 7 वाजता हनुमान जन्मोत्सव फुलांनी सजवलेली पालखीमध्ये हनुमान मूर्ती व गदेची पूजा करून सवाद्य श्री हनुमान मंदिरास तीन प्रदक्षिणा घालण्यात आल्या. यावेळी राम भक्ताने हनुमान की जय या घोषणा देऊन पालखी सोहळा संपन्न करण्यात आला. दुपारनंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात हनुमान भक्तांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमात प्रसंगी ठाकरे गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, नंदकुमार माने, विजय कारंडे, माजी उपसरपंच विजय भोसले, मंदार गडकरी, पांडुरंग शिंदे, संतोष भोसले, अशोक मुंडे, भरत मिरजे, पांडुरंग डांगे, धनाजी कारंडे, विजय पाटील, सुनील कारंडे, शरद माने, रवी मिरजे, अन्य भक्तगण व नागरिक उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.